Plastic surgery करायची म्हटलं की त्यासाठी लाखो रुपये मोजावे लागतात, पण आता तुम्हाला अगदी मोफत अशी प्लॅस्टिक सर्जरी ही Chhatrapati Sambhaji Nagar शहरातील शासकीय वैद्यकीय रुग्णालयामध्ये अगदी मोफत अशी करून भेटणार आहे. शासकीय वैद्यकीय रुग्णालयामध्ये नुकतंच हा प्लास्टिक सर्जरीचा विभाग सुरू झालेला आहे. या ठिकाणी कोणकोणत्या प्रकारच्या प्लास्टिक सर्जरी होणार आहेत, कशी कशी याची प्रोसेस आहे, याविषयी सविस्तर माहिती जाणून घेऊयात.
नमस्कार, मी doctor Ujjwala Dahiphale, associate professor, plastic surgery, Government Medical College, Chhatrapati Sambhajinagar. Government Medical कॉलेजचे डीन डॉक्टर शिवाजी सुखरे आणि सुपर स्पेशालिटी बिल्डिंगचे इन्चार्ज डॉक्टर सुधीर चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली प्लॅस्टिक सर्जरी डिपार्टमेंटची सुरुवात झालेली आहे. यामध्ये ज्या रुग्णांना जन्मताच व्यंग असतात किंवा ॲक्सिडेंटमुळे झालेले जखमा असतील, हाताच्या नसा तुटलेली असतील किंवा पायाच्या नसा तुटलेली असतील, हाड एक्सपोज झालेलं असेल, त्याचबरोबर रक्तवाहिन्यांना इजा झालेली असेल, इन्फेक्शनमुळे झालेली जे काही जखमा असतील, जळीत रुग्ण असतील किंवा जळाल्यामुळे जे आखडलेले सांधे असतात किंवा आपण त्याला कॉन्ट्रॅक्चर म्हणतो आणि विविध प्रकारच्या गाठी असतील, त्या बिनाईन असतील किंवा मॅलिग्नंट असतील, अशा सर्व व्याधींच्यावर मोफत प्लॅस्टिक सर्जरी केली जाणार आहे. आणि या प्लास्टिक सर्जरीसाठी मी सर्वांना आवाहन करते की जे रुग्णांना उपेक्षित, वंचित किंवा गरीब असतील त्यांनी या प्लास्टिक सर्जरी डिपार्टमेंटचा पुरेपूर फायदा घ्यावा. मागच्या आठवड्यामध्ये ॲक्सिडेंटमुळे पायाला जखम लागली होती, जखम झालेली होती आणि त्या जखमेमध्ये पायाचा हाड आणि मांस दोन्हीही निघून गेलेलं होतं. तर त्या ठिकाणी आम्ही प्लास्टिक सर्जरी करून ती पूर्ववत केली आणि पेशंट आता चांगला आहे. बाहेर डिपेंडिंग ऑन कुठल्यासाठी आपण कुठली शस्त्रक्रिया करणार आहोत, कुठल्या आजारासाठी किंवा कुठल्या ह्याच्यासाठी मार लागल्यामुळं किंवा हे, पण गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला ह्या सर्व शस्त्रक्रिया निःशुल्क असणार आहे. एवढंच नाही तर प्रत्येक पेशंटला तिथं ऑक्युपेशनल थेरपी असेल, फिजिओथेरपी असेल, यासुद्धा असोसिएटेड पॅरामेडिकल सुविधासुद्धा गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजमध्ये उपलब्ध आहे. OPD सोमवार आणि गुरुवार असते आणि ऑपरेशन थिएटर हे मंगळवार आणि शुक्रवार असतं.
मग तुम्हाला सुद्धा जर कोणत्या प्रकारची प्लास्टिक सर्जरी करायची असेल तर तुम्ही या ठिकाणी जाऊन तपासून डॉक्टरांच्या सल्ल्याने ही प्लास्टिक सर्जरी अगदी मोफत अशी करू शकता. Apurva Talnikar, News18 Local, Chhatrapati Sambhajinagar.